आपण वॉर्मअप मधल्या जम्पिंग एक्सरसाइज करणार आहोत. हा, now start. One two three four start. Jumping exercise करतोय आपण सगळ्या. ओके, आता वर टाळी वाजवायची. One two three four five six seven eight nine ten. आता पाय पुढे मागे घ्यायचा बरं का. बघा मी आधी दाखवतो बघा. One two three four five six seven eight nine ten. आता हालचाल कळाली? Okay, start. One two three four five six seven eight nine ten. Now simple jump, फक्त जागेवर साध्या उड्या मारा. जेव्हा मी काउंट देईन तेव्हा हाय जम्प म्हणजे उंच जम्प मारायचा. Okay, one two high jump, three four five six seven eight. Okay, back touch. हा, हे बघा असं. हा, okay, start. One two three four five six seven eight nine ten. Okay, chest touch, jump jump, थांबायचं नाही. Okay, chest touch. One two three four five six seven. Chest touch, छातीला टच व्हायला पाहिजे. प्रयत्न केल्याशिवाय शिकणार नाहीत. ओके, आता फ्रंट टच, समोर उडी मारायची, टच करायची पायाच्या बोटांना. Okay, one, very good, two three, शाबास शाबास, फोर फाईव्ह सिक्स सेवन एट. आता आपल्याला स्ट्रेचिंग करणारी साईड जंप मारायचा. Okay, start. One two, punch खाली मारायचे. Three four five six seven. समोर पाहायचे, body straight. Eight nine ten. Okay, jump, continue jump. आता पाय पुढे माग घ्यायचा आहे. हे पहा, one two one two. Okay, start. One two three four five six seven eight nine ten. हे पहा, आता काय करतो मी, पहा, लक्ष द्या आधी, पायात अंतर घ्या. ओके, एक पाय क्रॉस मारलाय, जो पाय आता पुढे घेतलाय बघा, लक्ष द्या. आता माझा डावा पाय पुढे, परत पायात अंतर. आता कोणता पाय पुढे? उजवा. इथे लक्षात, परत पायात अंतर. ओके, आता आपण सावकाश करू म्हणजे तुम्ही शिकता. पायात अंतर घ्या, घेतलं पायात अंतर. ओके, आता मी वन म्हणतो, तुम्ही कोणताही पाय मागे पुढे ठेवा, काय अडचण नाही. हा, कुठलाही तुम्हाला जे सोयीस्कर वाटेल ते ठेवा. Okay, one. आता तुमचं तुम्हाला माहिती आहे आपण कोणता पाय समोर ठेवलेला आहे पुढं, बरोबर? टू. आता दुसरा पाय पुढे येणार आहे. थ्री, फोर. येते लक्षात? परत पहा, one two three four, one two three four. Okay, start. One two three four, one two three four, one two three four, one two three four. Start, come on. Okay, stop. आता आपण जी वॉर्मअप केलेली आहे त्यामध्ये अजून पण खूप वेगवेगळे व्यायाम प्रकार आहेत ज्यातून तुमचं शरीर एकदम रिलॅक्स होईल आणि तुमचं शरीर फाईटला तयार होईल किंवा किंवा कुठलाही खेळ असेल तर त्याच्या अगोदर ही वॉर्मअप केली जाते. मग तो रनिंगवाला खेळाडू असू द्या, कबड्डीवाला असू द्या, खो खोवाला असू किंवा कुठलाही खेळाडू असू द्या, ही वॉर्मअप एक्सरसाइज केली तर आपल्याला इजा होण्याची शक्यता, इंजुरी होण्याची शक्यता अजिबात राहत नाही. आपल्याला अजिबात इंजुरी होऊ शकत नाही जर तुम्ही वॉर्मअप व्यवस्थित केलं तर.